चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, <clears throat> तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात बरं का. तर आज मला एक अगदी छान विषय लक्षात आला, मग म्हटलं तुमच्याशी लगेच बोलावं बरं का. तर तुम्हाला वाटतं ना की साडी रिपीट असली की विषय रिपीट, तर म्हणून मी चेंज केलं आहे वरचं आणि हे पण चेंज केली, नाही तर तुम्ही लगेच ओरडता मॅडम रिपीट, व्हिडिओ रिपीट. तर हा व्हिडिओ रिपीट नाही आहे, विषय रिपीट असू शकतात. तेच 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 बोलायचं आपल्या बायकांना सवय असते, म्हणून मी म्हणत असते बायकी गप्पा, इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट, एन्जॉयमेंट, होय की नाही. तर तुम्हाला एक अगदी खूप छान सांगावं असं वाटलं. जगात काही ना काहीतरी घडत असतं आणि ते आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळत असतं, न्यूजमधनं बघायला मिळत असतो. आणि त्याची कुठलीही गोष्ट एक लक्षात घ्या, सोशल मीडियावर जे काय असतंय ते सगळं न्यूजच, आणि त्या न्यूजला किंमत काही नाही, कुठल्याही बातमीला किंमत काही नाही, कारण शेवटी ती बातमी <laughs> मस्त पैकी मी मांडी घालून बसलेली आहे आता छानपैकी तुमच्याशी गप्पा मारायला. तर शेवटी हे बघा, आता कुणाचं तरी भांडण झालं, ते दोघं बिचारे भांडत असतात, कोण भांडणारे असतात ते, बाकीचे मजाच बघतात की नाही, त्यांच्यासाठी काय आहे, ती एक न्यूज आहे, बातमी आहे, होय की नाही. फक्त न्यूज आणि बातमी आहे ती, काय देणं आणि घेणं, कुणाचा अपमान झाला, कुणाचं काय झालं, कुणाचं काय झालं, होय की नाही. तर तसंच एक भांडणच आज पुन्हा एक ऐकलं आणि मग म्हटलं फार मला हसून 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 पुरेवाट झाली. मी तुम्हाला नेहमी म्हणते की नाही, <laughs> म्हाताऱ्यांच्या नादी लागायचं नाही, तसं तरुणांच्या पण नादी लागून चालत नाही अहो, माहिती आहे काय. <laughs> म्हणजे हे बघा, तर ज्याची खोड काढाल की नाही तो बरोबर उत्तर देत असतो. खोड काढायची नाही, विनाकारणच नाही जायचं, वाट्याला जाणे असं म्हणतो आपण. तसंच <laughs> आता मी ना याच्यामध्ये बघितलं बरं का, सोशल मीडियावर चालू आहे आता त्यांचं जोरात भांडण चालू आहे दोघांचं. अहो त्यातला एक आहे तो 60 ओलांडून बरीच वर्ष झालेली आहेत, ते सुद्धा काय म्हणतात ती असामी असामी सारखी प्रसिद्ध व्यक्ती, आणि दुसरा आहे तो सुद्धा असामी असामी प्रसिद्ध व्यक्ती, जरा वयाने 20-25 वर्षांनी लहान, 20-25-30 वर्षांनी.
हे बघा, खरं तर कोणीच कोणाची खोड काढू नये. उत्तर प्रत्येकाजवळ असतं शेवटी. हे असं का झालं याला प्रत्येकाच्याकडे उत्तर असतं. कुणी कुठल्या गोष्टीचा इश्यू करायचा ह्याला काहीतरी आहे का नाही? आता समजा, आता तुम्हाला ते कळलं मी कुणाविषयी काय बोलते ते. आमच्यासाठी ती न्यूज हो, हसून हसून पुरे वाट. आम्ही काय यालाही नावं ठेवली नाहीत, त्यालाही नावं ठेवली नाहीत. एक डॉक्टर म्हणून माझ्या लक्षात आलं, वय झालेल्या व्यक्तीला रिकामा वेळ असतो, काम कमी असतं आणि त्यामुळे जुनं पुराणं काहीतरी आठवत बसायचं आणि काड्या करायच्या, हे करत बसतात लोक. आणि तरुण माणसाच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, माणसं आहेत, गरम रक्त आहे आणि त्यांच्याकडे टीम आहे. कारण की ते उगवता सूर्य आहे, ते मावळता सूर्य नाही. बरोबर आहे ना? अहो ते गाणं माहिती आहे ना, मावळत्या दिनकरा. अहो मावळत्या दिनकराला नमस्कार करायचा, पण तो आता जाणार आहे. माणसं उगवत्या सूर्यालाच जास्त मान देतात, कारण त्याच्यानंतर पुढचा दिवस संपूर्ण जाणार असतो. सूर्य मावळला की रात्र होणार असते, चंद्र येणार असतो. सिंपल साधी गोष्ट आहे. मग ज्यांचं आता वय ढलायला लागले किंवा जे उतरणीला लागलेले आहेत वयाच्या, हां आयुष्याच्या, मी वयोमानानुसार सांगते, बाकी त्यांची प्रसिद्धी, बुद्धी, त्यांचं इतर सगळं खूप टॉपवर असू शकतं, तो काय प्रश्न नाही. पण वयोमानानुसार जे ढलांवर आहेत, ढलान म्हणजे उतरणीवर आहेत, त्यांनी बेतानीच राहायला पाहिजे. घसरताय उतरणीवर माणूस, साधी गोष्ट आहे. एकदा पाय घसरला की गडगड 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 जाते. तसंच झालं ते. आणि एक मी तुम्हाला सांगते, खरंच ह्या म्हाताऱ्या लोकांचं का नाही, काही वेळेला मला असं वाटतंय म्हातारा माणूस झाला की बाईचा मेंदू जातोय का काय त्यांच्यात कोणास ठाऊक. बायका कशा आमच्या पहिल्यापासून भांडकर असतात, उकाळ्या पिकाळ्या काढणाऱ्या, मागचं पूर्वीचं काय त्यांच्या लक्षात असतं रे बाबा, सगळं लक्षात छोटं मोठं. मला पाणी नाही विचारलं, मी गेले होते त्यांच्या घरी, माझ्या शेजारी बसली होती, तिला विचारलं पाणी, मला पाणी <laughs> विचारलं नाही. कळला ना विषय? अहो काय करायचं, हा विषय एवढा कॉमन आणि साधा आहे आणि असं होतंय हो काही वेळेला. आणि तुम्हाला एक सांगू का, ज्याला आपण आपलं मानतो का नाही, त्या व्यक्तीला आपण गृहीत धरलेलं असतं, ती आपली असते ना व्यक्ती, मग तिला काय पाणी विचारायचं, हाही एक प्रश्न असतो हो.
आणि जो पाहुणा असतो त्याला पाणी विचारतात. घरच्या माणसाला कोण पाणी विचारणार? हक्क आहे त्याचा जाऊन उठून पिपातलं पाणी घ्यायचा किंवा मला पाणी पाहिजे म्हणून मागण्याचा हक्क आहे. मागून घ्या ना, पाणी मागा, सरबत मागा, भूक लागलेली आहे, माझं वय झालेलं आहे, मला शुगर आहे, मला सहन होत नाही, मला काहीतरी खायला द्या. अहो तुम्हाला एक गंमत सांगते बरं का, याच्यावरून आठवलं म्हणून. तुम्हाला माहिती, मी अशा भरपूर गमती जमती सांगत असते. मी एका कार्यक्रमाला गेले होते, त्या ठिकाणी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. बोलवताना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, आणि मग त्याच्यानंतर लक्षात आलं की अनेक होते प्रमुख पाहुणे तिथं, आणि बाकीचे प्रमुख पाहुणे यायला पुढे 4 तास. मला म्हणले आम्ही गाडी पाठवतो, हे पाठवतो, ते पाठवतो. म्हटलं नको, माझी माझी आहे गाडी, मी येते. त्यांनी सांगितलं तरी मी त्यांना म्हटलं कार्यक्रमाला सुरुवात झाली की मग मला फोन करा, मग मी घरातनं निघते. त्यांनी तसंच केलं, मग त्यांनी फोन केला, मग मी घरातनं निघाले. आणि तुम्हाला सांगते पुढे त्यांनी तो नुसता कार्यक्रम ओढला. आणि वेळ अशी ठेवली होती सकाळची 9ला, 9ला काय फक्त माणूस नाश्ता करून जाते, काही जेवून जाते. 4 वाजले तर यांचा कार्यक्रम संपायला तयार नाही. 7 वाजले, मला असं तिथं मी चक्कर येऊन पडायची पाळी आली. आणि काय हो, 1-2 वेळा काहीतरी सरबत मागवलं आणि एक वडा मागवला एवढ्या वेळामध्ये, कारण ते एवढ्या 50-100 लोकांना काय देणार. हे असंच असते, कार्यक्रमवाले असतात की नाही, ह्यांच्याकडे पैसे खर्च करायची दानतच असत नाही. इतर वेळेला स्वतःच्या घरच्या कार्यक्रमांमध्ये सगळ्यांना 500 रुपयाचं ताट घालतील जेवायला, पण असा एखादा कार्यक्रम असेल, स्टेज शो किंवा असा कुठला तरी कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी एक 10 रुपयाचा वडा सगळ्यांना घालणार नाहीत खायला. ही बहुतेक कार्यक्रमातली रड आहे. लोकांना जर का प्रेक्षक पाहिजे असेल तर त्यांच्या पोटाची व्यवस्था करायला पाहिजे ना. प्रेक्षक पाहिजेत, पाहुणे पाहिजेत. आणि तुम्हाला सांगते त्या ठिकाणी माझे हातपाय थरथरायला लागले, भूक लागली प्रचंड. आणि तुम्हाला सांगते असं ते सहन होईना, अपमानच ना तो, सहन पण होईना. मी म्हटलं अहो काहीतरी सोय करा, सोय करा, सोय करा. तर ते म्हटले इथं काहीच मिळत नाही जवळपास, ना चहा मिळत ना काय मिळत. तेवढ्यात एका माणसाला मी तिथं सांगितलं की म्हटलं मला सहन होईना, मी चक्कर येऊन पडेन, तुम्ही भेळ वगैरे मेन रोडला मिळते तिथनं घेऊन या, आणि येताना 10 भेळ घेऊन या म्हटलं, माझ्या खर्चाने मी सगळ्यांना खायला घालते. जाई ना त्या स्टेजवाल्यांचं आणि त्या कार्यक्रमवाल्यांचं. मी अशा ठिकाणी बघत नाही, मी स्वतःच पैसे खर्च करते. कुठलाही कार्यक्रम असू दे, मी स्वतः पैसे खर्च करते, मला आवडतं ते, माझ्या वडिलांचा स्वभाव आहे तो, स्वतः खायचं दुसऱ्याला खायला घालायचं. माझे वडील तर स्वतः तीर्थयात्रा करणार, सोबत 5-6 जणांना घेऊन जाणार आणि तिथं त्यांचे खर्च करणार पूर्णच्या पूर्ण, असा माझ्या वडिलांचा स्वभाव.
आमच्यात ह्यांचाही तसाच. <clears throat> तर त्यामुळे मी म्हटलं जा 10 भेळ घेऊन ये. आणि तुम्हाला मी सांगते, त्या ठिकाणी माझं भाषण झालं, त्यानंतर मी खाली बसले. मी म्हटलं मी मागच्या रोमध्ये बसते. मागच्या रोमध्ये बसून मी सगळ्यांना तिथं ती भेळ दिली. मी पण तिथं अक्षरशः स्टेजवर बसून भेळ खाल्ली. स्टेजवर बसून भेळ खाल्ली. म्हटलं येऊ देत फोटो, आले तर आले, कोण काय करणार असतील तर करू देत म्हटलं. तिथं सगळ्यांनाच भूक लागली होती. लाजत लाजत मी म्हटलं असं असं तोंड करा आणि खावा, किंवा मागच्या बाजूला या खाली तोंड करा आणि खावा म्हटलं सगळ्यांनी. हे असं होतं, पण काय करणार, तो कार्यक्रम जो होता तो आपल्या माणसाचा होता, आपल्या ओळखीतल्या माणसाचा होता. काय मला बोलता पण येईना त्याला. असं होतं. आणि वयोमानानुसार भूक बीक काय सहन होत नाही, काय करणार. मग आपण समजून घ्यायचं लहान मुलांचे काही प्रॉब्लेम्स. आता ती मुलं भलेही लहान नसतील, शाळेतली असतील, तरीसुद्धा आपल्यापेक्षा लहान म्हणजे ते लहानच हो. आपणच समजून घ्यायचं ह्या सगळ्या गोष्टी. पण नाही ना, काही वेळेला कसं होतं माहिती आहे का, प्रचंड म्हणजे त्रास होतो. म्हणजे म्हाताऱ्या माणसांना, शुगरच्या माणसांना भुकेचा त्रास फार वाईट होतो. आणि त्यांना असं ते बसवणं करणं, कोणीतरी तुम्हाला असंच उगाच बसवून ठेवले, हे जरा हर्ट होतं, इगो हर्ट होतो. मग कितीही हुशार असू दे माणूस, कसंही होऊ दे, होतंच. तर ते आता त्यांचं भांडण चालू आहे, आपण एन्जॉय करूया त्यांचं भांडण. कारण की शेवटी हे बघा, सगळेजणच प्रसिद्धीच्या झोतातली माणसं आहेत ती, त्यामुळे पुन्हा एखाद्या कार्यक्रमांमध्ये ती एकत्र दिसणार आहेत, तो काय प्रश्न नाही. पण मला एकच या ठिकाणी एक वाटलं की हे बघा, तरुण व्यक्तींच्या आणि लोकं तरुणांना सपोर्ट करणार, कारण की पुढे त्यांच्याकडे प्रोजेक्ट आहेत, त्यांच्याकडे आज नाही उद्या काम कुठलं तरी मिळेल अशी आशा आहे, त्यांच्याकडनं चांगल्या कामाची अपेक्षा आहे, पैसा आहे, प्रसिद्धी आहे, माणसं आहेत. मग अशा वेळेला ज्याच्याकडे हे सर्व आहे त्याच्याच माणसं पाठीशी राहणार. म्हणून मी म्हटलं, उगवत्या सूर्याला नमस्कार करतात आणि अर्घ्य पण उगवत्या सूर्यालाच देतात. मावळत्या सूर्याला नुसता आपण नमस्कार करतो, असं मला तरी वाटतं. आणि तुम्हाला काय होतं माहिती आहे का, मी आता हे सांगता सांगताच मला बऱ्याच गोष्टी आठवत असतात. काही वेळेला कळत नकळत कोण कसं दुखावलं जातं ना, काही कळत नाही, पण ते धरून बसू नये. कारण हे असं धरून बसणारं, कारण की एखाद्याच्या हातनं एखादी गोष्ट घडली, विसरून पण जातं ते माणूस, पण ज्याच्या बाबतीत घडली तो माणूस ते धरून बसतो. माझा अपमान झाला, माझा अपमान झाला, माझा अपमान झाला, मला असं वागवलं, मला तसं वागवलं. कळत नकळत एखाद्या कार्यक्रमांमध्ये आपल्यालाही, आपल्याही बाबतीत लग्नामध्ये वगैरे असं होतंच ना, काही वेळेला दुर्लक्ष होतं आपल्याकडे. माझं तर तुम्हाला सांगते, एका कार्यक्रमामध्ये फार म्हणजे फार मोठा अपमान झाला होता. म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये पैसा स्वतः आम्ही लावला होता कार्यक्रमाला.
आणि त्या ठिकाणी नंतर त्यांनी आम्हाला काहीच विचारलं नाही. म्हणजे जे बक्षिसं वगैरे देतात त्याच्यातही आम्हाला काही विचारलं नाही त्यांनी, आम्हाला बोलवलं पण नाही त्या कार्यक्रमात. म्हणजे इतका अपमान केला होता ना एका कार्यक्रमामध्ये, म्हणजे काही वेळेला पैसे घालून सुद्धा असं असं होतं ते. देणगी मागायला मात्र पहिलं येतात आणि त्यानंतर काहीच किंमत देत नाहीत, असं होतं. पण त्या तिथल्या तिथं विसरून जायचं असतं. परत नेक्स्ट डे ते आठवायचं सुद्धा नसतं की असं झालं. कारण नेक्स्ट डे तीच व्यक्ती आपल्याला ज्यांना अपमान केलेला असतो त्याला माहीत नसतं आपण अपमान <laughs> केला आहे म्हणून, ती व्यक्ती पुन्हा पहिल्याच ह्यानी बोलत असते, म्हणजे त्याच रिस्पेक्टनी बोलत असते. आणि आपण मात्र तो अपमान धरून बसला तर आपण स्वतः अपमान समजतो, आजूबाजूच्या लोकांना सांगतो, आपण चेहरा टाकून बसतो आणि पुढचा दिवस, पुढचा कार्यक्रम एन्जॉय करायचं विसरून जातो. विसरून जातो आपण, कारण की आपण त्या अपमानाच्या ह्याच्यात खाली राहतो. काही काही आता तो जो आहे प्रकार असा बऱ्याच वेळेला होतो बायकांच्या बाबतीत. 10-10 वर्ष काय आयुष्यभर बायका एखादी एखादी गोष्ट विसरत नाहीत. आम्ही बायकासुद्धा नाही विसरत, पण त्या विसरल्या जरी गेल्या नाही तरी दुर्लक्ष केलं पाहिजे, त्या मनाला लावून घ्यायच्या नसतात. आमच्या बाबतीत होतं बरंच बायकांच्या बाबतीत, घाणेरडा पीस दिला जातो, सोबत असते तिला चांगली साडी, तिला 1 नंबरची साडी, आपल्याला 4 नंबरची साडी, असं होत असतं बऱ्याच वेळेला. त्याला काही इलाज नाही, मग तो अपमान धरून बसायचा नाही. मग कधीतरी आपण काय करायचं, आपल्याकडे प्रसंग आला की तिला 4 नंबरची साडी द्यायची नाही, तिला 1 नंबरची साडी द्यायची आणि फक्त एवढंच बोलायचं, आम्ही सगळ्यांना छानच करतो, आम्ही कुणाचा अपमान करत नाही, असं बोलून दाखवायचं. आणि मग नंतर एकदा म्हणायचं, सगळ्यांच्या देखत म्हणायचं नाही, तुमची जी साडी होती ना ती मी नेसू नाही शकले, तशीच ठेवली आहे मी, बघा तुम्हीच कुणाला तरी देता काय. हे मी एकदा केलेलं आहे. असं न बोलता तोंडात मारायचं असते. आपण तसं नाही करत, आपल्याला असं वाटतं कधी एकदा ते व्यक्त हो आणि तो फोळा चालवायचा, असं आपल्याला झालेलं असते. आणि आपण बोललो म्हणजे आपण फार शहाणी, किंवा आपली ती वाघ दवडली की आपल्याला असं वाटतं बरोबर झालं आता हिसाब बराबर. नाही, तो हिसाब बराबर होत नसते. आपल्याला कोण किंमत देत नाही, आपलं हसं होतंय लोक, कारण बाकीची 1 नंबरची साडी जिला मिळालेली असते ती खुश असते ना, ती कशाला तुमच्यासाठी तुमच्या दुःखात येईल आणि तुमचा अपमान सहन करेल, त्या तुमच्या अपमानासाठी स्वतःचा अपमान करून घेईल. सिंपल आहे, वेळ बघून करायचं असतं हे सगळं. तुम्हाला गंमत सांगते हो, पण काही वेळेला ना आपल्या आणि पण ते धरून बसायचं नाही. लगेच ज्या व्यक्तीनं अपमान केलेला असते की नाही तिच्याशी छान वागायचं, सगळं करायचं, सगळं वेळ प्रसंग भरून बघून टोला हाणायचा, परत विसरायचं नाही, पण ते धरून बसायचं नाही. आणि आपलं आयुष्य, आपला दिवस, आपला दैनंदिन जीवन वाया घालवायचं नाही. आणि 4 लोकांच्यात तर अजिबात हसं करून घ्यायचं नाही. जे काय असेल ते ना पर्सनल.
1 to 1 असं बोलायचं. कुणाला तिसऱ्याला कळता कामा नये काय झालं ते, पुन्हा नंतर गळ्यात गळे घालून पुढं असं चाललं पाहिजे. हे असं चार हल्ली तर ते काय प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर भांडायचं नवीनच आलं आहे. अहो पण त्याच्यात किती लाज जाते तुमची, किती एखादे काळी तुमचं म्हणजे तुम्हाला असं विचारांचा परमोच्च तुमच्याजवळ ठेवा असतो आणि तुम्ही असलं काहीतरी बोलला की किती शून्यात परत तुम्ही जाता, काहीच उपयोग होत नाही. असंच कोणीतरी आणखीन एक खूप मोठा नट आहे तो प्रचंड, तो काय म्हणला, तो म्हणे तो त्यावेळेला 14-15 वर्षाचा होता जेव्हा तो इंडस्ट्रीमध्ये आला, फिल्म इंडस्ट्रीमध्ये, आणि त्यानं म्हणे 40 वर्षाच्या एका 40-45 वर्षाच्या एका अभिनेत्याला अभिनय शिकवला आणि त्याच्या चुका सांगितल्या म्हणे. हे पण एक सांगितलंय बरं का ते शोले पिक्चरमधलं. कोणीही काहीही बोलतं आता आजकाल, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बोलतं का कशात बोलतं कुणास ठाऊक, पण काहीही बोलतं. पण तुम्हाला सांगू, ह्या सोशल मीडियामुळे तुम्हाला लगेच मातीत गाडायलाही लोक कमी करत नाहीत, तुम्हाला उचलूनही घेतात तेवढंच आणि खाली पण गाडतात तेवढंच. त्यामुळे स्वतःच्या तोंडाने स्वतःची लायकी काढून घेऊ नये असं मला वाटतं. आगाऊपणे बोलायला जाऊ नये कोणी, आणि लोक बोलतात असं. आता तुम्हाला मी एक सांगते बरं का, असं सहज सहज कळत नकळत कशा गोष्टी होतात पण अशा काही गोष्टी, आणि त्या धरून बसू नये. असंच आम्ही एकांच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि नेमकं त्या दिवशी अगदी जवळचा होता, आणि नेमकं कसं झालं, ज्यांच्या घरात तो कार्यक्रम होता, एक पूजा होती <clears throat> सत्यनारायणची, आणि त्यांच्या घरात काहीतरी अडचण आली. स्त्रियांची अडचण असतेच की, तशी आली. मग आता ती सत्यनारायणला कशी बसणार ना. मग सत्यनारायणला ते म्हटले, तुम्ही बसता काय बसता काय, <laughs> आता वहिनी तुम्ही बसता काय, मग आता नाही तर कसं म्हणायचं नाही. तर मग ह्यांना विचारलं, हे म्हणले हां ठीक आहे, त्यात काय बसूया बसूया, त्यात काय एवढं मोठंसं नाही. आमच्यात हे फारसे भाविक नाहीत आणि फारसे अभाविक नाहीत, नास्तिक पण नाहीत आस्तिक पण नाहीत, असं ते हे आहे, चला कसंही. तर मग बसलो आम्ही. एवढंच नाही झालं, तिथं कार्यक्रमाला बसल्यावरती काय झालं, त्या ठिकाणी येणाऱ्यांनी जे काय सगळं काय करतात ना, आहेर माहेर पूजेला बसलं, तो सगळा आम्हाला केला. बरं ते वय आमचं असं होतं, ते सुद्धा तेव्हा बोलताना काय म्हणून गेले, तुमचा मिळालेला आहेर आहे, मान आहे तुमचं, तुम्ही घेऊन जावा. ते वय आमचं अगदी तरुण तरुण, आम्ही पण ते सगळं घेऊन आलो. बरं देणाऱ्यांनी पण ते काय फारसं चांगलं दिलं नव्हतं, साधं साधंच होतं. पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, ज्यांच्या घरात कार्यक्रम होता त्यांनी खरं स्वतःहूनच आम्हाला बसायला सांगितलं. खरं नंतर पुढे इतकं सगळ्यांना सांगितलं की मिळालेला आहेर सगळं घेऊन गेल्या बघा त्या. <laughs> त्या आहेरमध्ये काय, एक 4 ब्लाऊज पीस, एक काय मानाची पण काहीतरी आपली साधी तसलीच एक साडी, नारळ हे ते वगैरे असलंच सगळं, होय की नाही.
पण तुम्हाला सांगते, ते इतकं त्यांना ते लागलं, वाईट वाटलं त्यांना की त्यांना कोणीच त्या दिवशी काही दिलं नाही. आणि त्या वयात मलाही काही लक्षात आलं नाही की आपण हे सगळं त्यांना द्यावं किंवा त्याच्याऐवजी त्यांना दुसरं काहीतरी द्यावं. ते त्या एजमध्ये काही कळलं नाही हो. त्यांना इतका अपमान झाला, त्यांनी सगळ्यांना सांगून इतकं की सगळं घेऊन गेले, सगळं घेऊन गेले असं सांगितलं. आणि ते नंतर त्यांच्या मनात ती अढी राहिली. बरं, त्यात आमचा काहीच दोष नव्हता हो त्यात, त्यांच्या मनात ती अढी राहिलीच, कायमचीच राहिली ती, त्याला आपण काही करू शकत नाही. कळत नकळत अशा काही काही गोष्टी होतात, पण त्या लगेच सोडून द्यायच्या असतात. आणि मग त्याच्यानंतर मग पुन्हा माझ्याकडचा कार्यक्रम एक होता, मग त्या कार्यक्रमाला मी त्यांना छान आहेर मेहेर केलं, सगळं झालं. उलट मी सगळ्यांच्या देखत सांगितलं की अचानक आम्हाला अशी पूजा मिळाली बघा यांच्यामुळे, यांच्या घरी असं तसं असं खूप छान पद्धतीने मी ते सगळं सगळ्यांना सांगितलं. कारण माझ्या लक्षात आलं की त्या दुखावल्या गेल्यात. मग ते दुखावल्या गेलेले काढायला तर पाहिजे ना कसं तरी करून. मग मी सगळ्यांना सांगितलं की असं असं आहे ते, म्हणजे खूप छान मान दिला बघा, सन्मान दिला आणि सगळ्यांनी काय काय दिलं ते सगळं मी मलाच म्हणजे मान म्हणून त्या मला म्हणल्या की ते घेऊन जावा, असं मी जेव्हा म्हटलं सगळ्यांच्या देखत तेव्हा त्या शांत झाल्या. आणि मग तेव्हापासून पुन्हा रिलेशन्स छान झाली, सगळं झालं. पण असं होतं बरं का काही वेळेला की कळत न कळत माणसं दुखावली जातात, ते असं आपण धरून नाही बसता कामा. आणि काय होतं ते जर का तुम्ही दुःख धरून बसलात ना, ते दुःखच आहे ना एक प्रकारचं, अपमान म्हणजे एक दुःखच आहे ना. तर दुःख जर का धरून बसलात ना तर त्याचा त्रास तुम्हाला होतो, बाकीच्यांना होत नाही. कारण तुम्ही त्या दुःखाच्या भोवती सतत सतत राहता. आणि मग हळूहळू हळू आपण म्हणतो ना जीन्स, तर जेनेटिक म्हणजे आपल्या जीन्सवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे पितळेच्या अशा कळशीवर कसा ठोका असतो ना, आम्ही विपश्यनामध्ये होतो, गेले होते मी, तेव्हा त्यांनी हे सांगितलं होतं. तर कसा अशा त्या पितळेच्या तांब्याच्या ह्यांना कळशांना कसा ठोके मारलेले असतात, तसा एक ठोका आपल्या ते जीन्सवर पडतो. म्हणून ते फारसं लावून घ्यायचं नाही. कुठलंही दुःख असेल त्याला कवटाळून बसायचं नाही, कुठलाही अपमान असेल कवटाळून बसायचं नाही, तिथल्या तिथं सोडून द्यायचं. पाहिजे तर भांडा, काहीतरी करा, एकमेकांशी बोला, काहीतरी करा, पण ते असं मनात राखून ठेवू नका. कारण जर का ते असं मनात कुजवत बसलात तर तुमच्याच जीन्सवरती त्याचा परिणाम होतो आणि त्याचा तुमच्या स्वभावावर, शरीरावर, मनावर नाही होत तर पुढच्या पिढीला पण ते तसे स्वभाव जातात. आपण म्हणतो ना एखाद्याला की काय बाई बापासारखाच आहे स्वभाव, आईसारखंच आहे पोरगी, असं ते तसं ते जीन्समधनं ते स्वभाव जातात. तर म्हणून मला असं तुम्हाला अगदी सांगावं असं वाटलं की हे सोडून द्यायला शिका, let go करायला शिका. आणि कळत न कळत काहीतरी झालेलं असतं तर त्याचा योग्य वेळ बघून त्याला प्रतिक्रिया द्या. तुमच्याही मनातलं गेलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीच्याही मनातलं गेलं पाहिजे. विनाकारण त्याची अशी काय म्हणतात त्याला, चार लोकांच्या समोर बोललं ना तर त्याच्यात काही वेळेला आपलंच हसवायची शक्यता असते.